Smart Ahmednagar News.
पत्रकारिता क्षेत्रात शौकतभाई शेख म्हणजे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व. ज्येष्ठ पत्रकार शौकतभाई शेख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अहमदनगर जिल्ह्याच्या श्रीरामपूर शहरातील ज्येष्ठ पत्रकार शौकतभाई शेख हे महाराष्ट्रातील एक प्रामाणिक, सच्चे आणि दुसऱ्याच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असणारे प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची आणि पत्रकारितेतील महत्त्वपूर्ण योगदानाची केवळ अहमदनगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात एक वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे. विशेषतः नवोदित संपादकांसाठी ते आधारवड ठरले आहेत. शौकतभाई अनेक नवोदित संपादक पत्रकारांचे गूढारंभातील मार्गदर्शक राहिले आहेत. पत्रकारिता हे क्षेत्र जसे कठीण तितकेच जबाबदारीने वागणारे आहे. अशा क्षेत्रात काम करत असताना अनेक पत्रकार अडचणीत सापडतात, दिशा हरवतात. अशावेळी शौकतभाई त्यांना योग्य मार्गदर्शन करून उभे राहतात. म्हणूनच अनेक पत्रकार त्यांना गुरु म्हणून मानतात. राजकारण विरहित सर्वधर्मीय सेवाभावी संस्था असलेल्या समता फाउंडेशन या सेवाभावी संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष असून समाजात समता, न्यायबंधुता आणि जनहक्क यासाठी ते सातत्याने काम करत असतात. समाजातील दुर्लक्षित, दुर्बल, वंचित आणि गरजू लोकांसाठी ते आवाज उठवत असतात. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक सामाजिक उपक्रमे राबवली गेली असून त्यांनी अनेकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणले आहेत. शौकतभाई एका दैनिक वर्तमानपत्राचे सशक्त संपादकही आहेत. त्यांनी आपली लेखणी समाजहितासाठी वापरली आहे. ते नेहमीच अन्याय, भ्रष्टाचार, समाजातील अडचणी तथा समाजहितैषी याबाबत निर्भीडपणे लिखाण करत असतात. त्यांची पत्रकारिता समाजाभिमुख असून त्यांनी नेहमीच लोकांचे प्रश्न शासन दरबारी पोहोचवले आहेत. आजही त्यांचा संघर्ष सुरू आहे. वय किंवा परिस्थिती कधीच त्यांच्या ध्येयापासून त्यांना परावृत्त करू शकत नाही. त्यांनी अनेकांना मदतीचा हात दिला आहे आणि अजूनही देत आहेत. त्यामुळे त्यांना सामाजिक क्षेत्रात मोठा मान सन्मान आहे. एकूणच शौकतभाई शेख हे समाजासाठी झटणारे, पत्रकारितेच्या मूल्यांना जपणारे आणि प्रत्येक अडचणीत असणाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांचं कार्य अतुलनीय आहे आणि त्यांच्यासारख्या व्यक्तिमत्वामुळे समाजात अजूनही माणुसकी शाबूत असलेल्याचे प्रथम दर्शनीयच आपल्याला दिसून येते. तसेच 30 ऑगस्ट या त्यांच्या 58व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच येणाऱ्या भावी जीवनात त्यांना सुख, समृद्धी, भरभराटी यासोबतच उत्तम आरोग्यदायी जीवन लाभो ही सदिच्छा.